आज मोहोळ तालुक्याच्या करता अतिशय सुवर्ण क्षण आणि आहे मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीच्या लढ्याला आज उच्च आदेशामुळं न्याय मिळालेला आहे आमझरकरांनी मोहोळ तालुक्याचं जे विभाजन करून आमगर अप्पर तहसील कार्यालय निर्माण केलं होतं त्याच्या विरोधामध्ये या मोहोळ तालुक्यातल्या जनतेमध्ये प्रचंड असा पद्धतीचा दिवस निर्माण झाला होता तालुका बचाव संघर्ष समितीच्या माध्यमातून प्रचंड मोठा लढा या अनगर अप्पर तहसील कार्यालयाच्या विरोधामध्ये उभारण्यात आलेला होता उच्च न्यायालयामध्ये वेगवेगळ्या याचिका दाखल करण्यात आल्या होत्या ज्याच्यामध्ये काही रीट याचिका होती काही सी आय एल होत्या त्याच्यामधल्या सर्व याचिका एकत्रित करून त्या आज माननीय उच्च न्यायालयाने राज्य शासनानं अनगर अप्पर तहसील कार्यालय निर्मितीचं जे नोटिफिकेशन काढलेलं होतं ते नोटिफिकेशन सेट असाइन केलं आणि त्यांनी जी मुदत मागितली होती मुदत सुद्धा त्यांना देण्यात आलेली नाही उच्च न्यायालयाच्या आदेशाची प्रत अजून यायची बाकी आहे परंतु मान्य उच्च न्यायालयानं स्पष्टपणे सांगितलं की एखाद्या तहसील कार्यालयाची निर्मिती किंवा एखाद्या तालुक्याच्या निर्मितीच्या करता राज्य शासनाचे जे कायद्यामध्ये तरतुदी आहे त्या तरतुदीचं पालन न करता सर्वसामान्य माणसाच्या हरकती आणि सूचना न मागवता या मोह तालुक्यातल्या जनतेला अंधारात ठेवून जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय जो आहे तो असा मान्य करता येणार नाही तो बेकायदेशीर आहे आणि त्यामुळं अनगर अप्पर फक्त बारा दिवसात निर्माण केलं गेलं कुठल्याही के कायद्याचं पालन न करता नियम सर्व धाब्यावर बसवून केवळ सत्तेचा दुरुपयोग करून ऐन निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशा पद्धतीचा निर्णय जो केलेला होता उच्च न्यायालयानं रद्द ठरवला आणि त्यामुळं या मोहळ तालुक्यामधली सर्वसामान्य जनता आज आनंदित झालेली आहे तेवीस नोव्हेंबरला विधानसभेच्या निवडणुकीनंतर जो मोहळ तालुक्यानं स्वातंत्र्य दिन अनुभवला पद्धतीचा आज आजच्या या निर्णयामुळं आम्हाला त्या ठिकाणी स्वातंत्र्य दिनाचा पुन्हा एकदा अनुभव येतोय आणि या माध्यमातून न्यायालयानं जो निकाल दिलेला आहे जो सर्वसामान्य जनतेच्या संदर्भानं जे न्यायाची भूमिका घेतलेली आहे त्यामुळं त्या न्यायालयांचा आम्ही उच्च न्यायालयाचा आभार मानतो याच्यामध्ये जे मोळ तालुक्यातलं बार कौन्सिल आहे यांनी देखील अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली संतोष पाटील यांच्या नावानं न्यायालयाला याचिका दाखल करण्यात आली त्याचबरोबर सोमेशनसागर किंवा अजून मोहोळ तालुक्यातील इतर काही नागरिकांनी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केल्या त्या सर्व याचिका एकत्रित करून उच्च न्यायालयानं त्या ठिकाणी आंदोलकर वकील असतील किंवा वृशाली बंधळकर वकील असतील त्याचबरोबर वडगावकर वकील असतील हे सगळ्यांनी आमची बाजू अतिशय व्यवस्थितरित्या न्यायालयामध्ये मांडली न्यायालयाला आमची भूमिका जी आहे मोळ तालुक्याच्या जनतेची भूमिका जी आहे ती पटली मला विशेष करून मोळ तालुक्यातल्या बार कौन्सिलच्या म्हणजेच मोहोळ तालुक्यातल्या सर्व वकिलांचं विशेष करून अभिनंदन करायचं आहे कारण त्यांचा लढा अतिशय महत्त्वपूर्ण होता जेव्हापासून आमदारचा अप्पर तहसील करायला निर्माण झालं तेव्हापासून मोहोळ तालुका बार कौन्सिलनं अनगर अप्पर तहसील कार्यालयाच्या न्यायालयामध्ये कुठली केस चालवणार नाही असं त्या ठिकाणी बंद केलेला होता आज ताय त्यांनी त्या ठिकाणी अनगर अप्पर तहसील कार्यालयामध्ये जाऊन तहसीलदार पुढे कुठली केस चालवली नाही त्यामुळे त्यांचाही संघर्ष हा अत्यंत महत्वाचा आहे आणि आपल्या सर्वांच्या संघर्षाला यश मिळालं या संघर्षामध्ये अनेक महत्वाच्या नेत्यांनी सहभाग नोंदवला आमचे दीपक गायकवाड असतील विजयराव डोंगरे असतील त्याचबरोबर रमेश बारसकर असेल सोमेश असेल बाळासाहेब गायकवाड असतील त्याचप्रमाणे महेश देशमुख असेल अनेक आमचा सोमेश बरोबरच आमचा शिव शिवरत्न गायकवाड आणि त्याच्याबरोबर काही जणांनी उपोषण देखील त्या ठिकाणी केलं होतं आणि बऱ्याच जणांनी त्यामध्ये दे आंदोलनं केली मोळ तालुक्यातल्या व्यापाऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर बंदला साथ दिली ज्या ज्या वेळेला आवाहन केलं त्या त्या वेळेला मोहोळ तालुक्यातल्या जनतेनं विशेष करून मोहोळ शहरातल्या व्यापाऱ्यांनी त्यामध्ये दे साथ दिलेली आहे आणि आमचा विखी देशमुख असेल किंवा अजून आमच्या पिप्टोप्पा असतील या सगळ्यांनी मिळून या सर्वांनी एकत्रितरित्या हा लढा जो उभारला त्या लढ्याचं जे यश आहे आज मी सर्व तालुक्यातल्या जनतेचं आणि ज्यांनी ज्यांनी या लढ्यामध्ये सहभाग दिला त्या सर्वांचं या तालुक्याच्या वतीनं आणि त्याचबरोबर त्या आपले सर्वांचे आमदार राजाभाऊ खरे यांनी नागपूरच्या अधिवेशनामध्ये या संदर्भामध्ये आवाज उठवला होता त्या संदर्भातला निषेधाचा फलक त्या ठिकाणी ते घेऊन उपस्थितीला बसलेले होते आमदार राजू खरे यांनी आंदोलनाच्या पहिल्या दिवसापासून या सर्व प्रक्रियेमध्ये सहभाग नोंदवला होता या लढ्यामध्ये जे जे जण सहभागी झाले त्यातले उमेदवार असलेले राजू खरे यांनी जो सहभाग नोंदवला इतरांनी सहभाग नोंदवला नाही त्यांना लोकांनी नाकारलं राजाभाऊला निवडून दिलं या निवडणुकीमध्ये सुद्धा या लढ्याचं अत्यंत महत्त्वपूर्ण योगदान राहिलं या मोहोळ तालुक्यातल्या परिवर्तनामध्ये या अंगर अप्पर तहसील करण्याचा हा जो निर्णय लादला गेला होता हा निर्णय सुद्धा लोकांनी त्या निवडणुकीच्या माध्यमातून नाकारला होता याचा अर्थ मोहोळ तालुक्यातल्या जनतेनं हा अंगर अप्पर तहसीलचा निर्णय जो आहे तो मनापासून मतदान करून देखील नाकारला होता आणि त्याच्यावर आज न्यायालयानंच शिक्कामोर्तब केलेला आहे सर्वांचं पुन्हा एकदा अभिनंदन